नमस्कार मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींचे संकटातून बाहेर पडण्यासाठीचे उपाय. शेवटपर्यंत नक्की ऐका. मानवी जीवनात संकट येणे स्वाभाविक आहे. कधी आर्थिक अडचण, कधी मानसिक ताण, तर कधी आरोग्य किंवा नातेसंबंधातील समस्या मन अस्वस्थ करतात. अशावेळी श्री स्वामी समर्थांची भक्ती, श्रद्धा आणि साधे उपाय हेच खरे आधार ठरतात. स्वामी समर्थ सांगतात की संकट हे शिक्षा नसून आपल्या श्रद्धेची आणि संयमाची परीक्षा असते. सर्वप्रथम मन शांत ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. घाई, भीती आणि नकारात्मक विचार संकट अधिक वाढवतात. स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवून मन स्थिर केल्यास अर्धे संकट तिथेच संपते. दररोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी स्वामींचे स्मरण केल्याने मनाला बळ मिळते. नामस्मरण हा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र 108 वेळा किंवा किमान 11 वेळा जप केल्यास मनातील भीती कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. संकटाच्या काळात नियमित जप केल्याने परिस्थिती हळूहळू अनुकूल होऊ लागते. गुरुवारचा विशेष उपाय मानला जातो. गुरुवारी स्वामी समर्थांचे चित्र किंवा मूर्तीसमोर दिवा लावून मनोभावे प्रार्थना करावी. पिवळे फूल, हळद किंवा गूळ अर्पण केल्यास गुरुकृपा लवकर प्राप्त होते. त्या दिवशी शक्य असल्यास उपवास किंवा साधा आहार घ्यावा. सेवा आणि सद्कर्म हेही संकटातून बाहेर पडण्याचे प्रभावी साधन आहे. गरजू व्यक्तीला मदत करणे, अन्नदान करणे किंवा मनापासून कोणासाठी तरी चांगली भावना ठेवणे यामुळे नकारात्मक कर्म कमी होते आणि संकट दूर होण्याचा मार्ग मोकळा होतो. शेवटी संयम आणि विश्वास हेच स्वामी समर्थांचे खरे उपदेश आहेत. संकट तात्पुरते असते, पण गुरुकृपा शाश्वत असते. जो भक्त श्रद्धेने आणि निष्ठेने स्वामींचा ध्यास घेतो त्याला कोणतेही संकट जास्त काळ अडवू शकत नाही. श्री स्वामी समर्थ कृपा सदैव आपल्या सोबत असो. ओम श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.